valli kalyanam ही एक प्रसिद्ध दंतकथा आहे, जी भगवान मुरुगन आणि आदिवासी मुलगी वल्ली यांच्यातील विवाहाचे चित्रण करते.
नमस्कार मंडळी, मी Vijayshree आणि तुम्ही जोडले गेलेले आहात GypsySoul Vijayshree या चॅनलला.
आत्ता आपण आहोत महाराष्ट्र पुणे देहू रोडवरील मुरुगन स्वामी टेम्पलमध्ये. काल आपण येथे नाट्यमय स्वरूपात पाहिले होते की कार्तिकेय स्वामींनी त्यांच्या वेलने असुर सूरपद्मांचा वध कसा केला होता ते. हे ते कार्तिक महिन्यात चंद्रषष्ठीला साजरा करतात. याची व्हिडिओ लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. आज येथे valli kalyanam हा दिवस साजरा करत आहे. तर चला याची दंतकथा समजून घेत बघूयात की हा दिवस ते कसा साजरा करतात. त्याआधी मला तुम्हाला हे सांगावेसे वाटते की हे साऊथ इंडियन टेम्पल आहे, जे साऊथ इंडियन लोकांनी त्यांच्या निधीतून बांधलेले आहे. हे दक्षिण भारतीय लोक भगवान कार्तिकेयला खूप मानतात. मंदिर खूप मस्त आहे, इथे आले की खूप पीसफुल वाटतं. तर दंतकथा अशी आहे, वल्ली आणि देवानी आपल्या मागच्या जन्मी सुंदरवल्ली आणि अमृतवल्ली अशा दोन बहिणी भगवान विष्णूच्या मुली होत्या, ज्यांना भगवान मुरुगनच्या माध्यमातून मोक्ष मिळवायचा होता. त्यांनी भगवान मुरुगनच्या पत्नी होण्यासाठी तपश्चर्या केली. ते त्यांच्यासमोर प्रगट झाले आणि त्यांना पुढील जन्मात लग्नाचे वरदान दिले. त्यांच्या भूतकाळातील कर्मामुळे पुढील जन्मात अमृतवल्ली हिने देवानी किंवा देवसेना म्हणून स्वर्गात इंद्राची मुलगी म्हणून जन्म घेतला आणि सुंदरवल्ली हिचे वल्ली म्हणून पृथ्वीवरील आदिवासी कुटुंबात संगोपन झाले. या नवीन जन्मात असून सुद्धा त्यांनी त्यांची तपश्चर्या आणि आध्यात्मिक शोध लक्षात ठेवला आणि भगवान मुरुगन यांना स्वतःला समर्पित केले होते. सूरपद्मांचा नाश झाल्यानंतर सर्व देव प्रसन्न झाले. देवांचा राजा इंद्र यांनी आपली कन्या देवसेना हिचा विवाह मुरुगनशी लावला. कालांतराने मुरुगनला हे कळाले की वल्लीने तीच तपश्चर्या केलेली आहे जी देवसेनाने केली होती आणि त्यामुळे तो तिच्याकडे जाण्यास पात्र आहे. वल्ली ही दक्षिण भारतातील जंगलात राहणारी एक सुंदर आणि शूर आदिवासी मुलगी होती. ती तिच्या धाडसासाठी आणि शिकारीतील कौशल्यासाठी ओळखत जात होती. एके दिवशी ती जंगलात शिकार करत असताना तिची भेट भगवान मुरुगनशी झाली, जो तिच्या सौंदर्याने आणि शौर्याने आकर्षित झाला होता. अनेक रूप बदलून वल्लीला त्रास देऊन आपला प्रभाव पाडण्याचा मुरुगनने प्रयत्न केला. भगवान मुरुगन, ज्यांना स्कंद किंवा कार्तिकेय असेही म्हटले जाते, हे भगवान शिव आणि देवी पार्वतीचे पुत्रही आहेत. हिंदू धर्मात त्याला युद्ध आणि विजयाची देवता मानली जाते. वल्लीला पाहताच तो तिच्या प्रेमात पडला आणि तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
मात्र वल्ली एक साधी आदिवासी मुलगी असल्यामुळे सुरुवातीला स्वामींशी लग्न करण्याबाबत संकोच करत होती. भगवान गणेशामुळे वल्लीला समजले की जो तरुण तिच्या मागे लागला होता, तिला त्रास देत होता, तोच तिच्या प्रेमाचा, मोक्षाचा खरा उद्देश भगवान मुरुंगा आहेत. आणि अखेरीस तिने भगवान मुरुगनशी लग्न करण्यास सहमती दर्शवली. valli kalyanam या नावाने ओळखले जाणारे भगवान मुरुगन आणि वल्ली यांचा विवाह एक भव्य दिव्य होता. त्यांचे लग्न सर्व देवी देवतांच्या उपस्थित मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आले. भगवान मुरुगन आणि वल्ली यांचा विवाह दैवी आणि नश्वर जगाच्या मिलनाचे तसेच सामाजिक सीमावरील प्रेमाचे विजयाचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात ही एक पवित्र आणि शुभ घटना मानली जाते, जी देवता आणि त्यांचे भक्त यांच्यातील शाश्वत बंधन दर्शवते. वल्ली कल्याणमची कथा अनेकदा हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितली जाते आणि ती प्रेम, भक्ती आणि खऱ्या विश्वासाचे शक्तीचे प्रतीक मानली जाते. मंडळी, हे खूप मस्त आहे आणि खूप मस्त अनुभव आहे माझ्यासाठी. मी तरी हा पहिल्यांदाच अनुभवला आहे. तुम्ही कधी अनुभवला आहे का हा? आणि जर तुम्हाला असा वेळ तुम्हाला असं कधी चान्स भेटला ना, तर नक्की अनुभवा. खूप मस्त आणि पीसफुल वाटतं. आपण आपलं कल्चर तर जपतोच, पण हे साऊथ इंडियन लोकं पुण्यामध्ये येऊन त्यांचं कल्चर कसं जपतात, हे नक्की अनुभवण्यासारखं आहे.